गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात एक शांत पण तीव्र आंदोलन सुरू आहे, वजा ते म्हणजे जनावरांच्या बाजारातील व्यवहार थांबवण्याचे. कुरेशी समाजाने, जो पारंपरिकरित्या जनावरांची खरेदी विक्री आणि मांस व्यवसायाशी निगडीत आहे, त्यांनी संपूर्ण राज्यभरात आपले व्यवहार बंद केले आहेत. काही जिल्ह्यांमध्ये अकरा जुलैपासूनच हा बंद सुरू झाला आहे, तर बीड जिल्ह्यातही एकोणीस जुलैपासून याची घोषणा झाली आहे. ही घोषणा उत्स्फूर्त नाही, तर संकटातून जन्मलेली एक न बोललेली बंडखोरी आहे, जी आता उघडपणे समोर येत आहे. कुरेशी समाजाची व्यथा. या समाजाचं म्हणणं स्पष्ट आहे. आम्ही गायी किंवा गायींच्या वंशाची जनावरे खरेदी करत नाही. आमचा व्यवसाय केवळ म्हैस, बकरी, मेंढी यांच्यापुरता मर्यादित आहे. तरीही गोरक्षणाच्या नावाखाली त्यांची वाहने अडवली जात आहेत, जनावरे जप्त केली जात आहेत आणि त्यांच्यावर पोलीस केसेस दाखल केल्या जात आहेत. केवळ एवढ्यावरच गोष्टी थांबत नाहीत. कुरेशी समाजाच्या लोकांना रस्त्यात थांबवून बेदम मारहाण केली जाते, त्यांच्यावर गोमांस नेल्याचा खोटा आरोप केला जातो, त्यांचे मोबाईलवर व्हिडिओ शूट केले जातात आणि त्यांची सामाजिक तसेच वैयक्तिक प्रतिष्ठा उद्ध्वस्त केली जाते. प्रश्न केवळ कुरेशी समाज त्रासलेला आहे एवढाच नाही. प्रश्न हा आहे की एक समाज आपली उपजीविका सोडून देण्याइतका हताश का झाला आहे? त्यांच्या आक्रोशाकडे दुर्लक्ष झाल्याने अखेर त्यांनी शांतपणे हा बंद पुकारला आहे. हे केवळ आर्थिक नव्हे तर सामाजिक आणि मानसिकदृष्ट्याही धोक्याचे संकेत आहे. कुरेशी समाजाचे लोक सांगतात की हे प्रकार इतके वाढले आहेत की त्यांच्या तरुणांमध्ये भीती स्थायिक झाली आहे. ते रात्री प्रवास करायला घाबरतात, रस्त्यावर गाडी घेऊन जायला कचरतात. यामुळे अनेकजण मानसिक तणाव, नैराश्य आणि उपेक्षेच्या गर्तेत सापडले आहेत. शेतकऱ्यांवरही गंभीर परिणाम. या साखळीचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे शेतकरी. शेतकऱ्यांचे उत्पादन केवळ अन्नधान्य नसते, तर त्याचे पशुधनही त्याची मालमत्ता असते. जनावरे वयस्कर झाली की ती बाजारात विकली जातात. या पैशातूनच पुढील पेरणी, खते, औषधे आणि मुलांच्या शाळेची फी भागवली जाते. पण आज कुरेशी समाजाने बाजारातून पाय काढल्यामुळे हे सर्व व्यवहार ठप्प झाले आहेत. याचा अर्थ शेतकरी केवळ आर्थिक अडचणीत सापडला नाही वजा तर एका अपारंपरिक आणि गंभीर संकटात सापडला आहे. संविधानिक हक्कांचे उल्लंघन आणि सरकारची चुप्पी. ही परिस्थिती केवळ आर्थिक किंवा धार्मिक नाही, ती संविधानिक मूलभूत हक्क, व्यवसाय स्वातंत्र्य आणि सामाजिक न्यायाच्या मर्यादा ओलांडत आहे. जर गोवंश प्रतिबंधक कायदा केवळ गायींसाठी असेल, तर मग म्हैस किंवा बकरी घेऊन जाणाऱ्या वाहनांना अडवण्याचा अधिकार कुणाला आहे आणि तो कशाच्या आधारावर? या गंभीर मुद्द्यावर सरकारकडून अद्याप फारसे स्पष्ट मत आलेले नाही. लोकांनी सोशल मीडियावर आवाज उठवला असला तरी मेनस्ट्रीम मीडियाने या विषयाकडे दुर्लक्ष केले आहे. हा बंद केवळ त्यांच्या दैनंदिन व्यवहारापुरता मर्यादित नसून तो एक गंभीर संकेत आहे वजा की एक संपूर्ण समुदाय सामाजिक पातळीवर खचत चालला आहे आणि त्याच्या समांतर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्था थरथरत आहे, ज्याचे दूरगामी परिणाम होतील. भविष्यातील धोक्याची घंटा. एक बाजूची अन्यायाची व्यथा आणि दुसऱ्या बाजूचा रोजीरोटीचा संघर्ष यांच्यामधला आवाज सरकार, प्रशासन आणि समाजाने ऐकला नाही तर ही शांत बंडखोरी भविष्यात सामाजिक स्फोटात बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही केवळ एका समाजाची समस्या नसून लोकशाही मूल्यांचे आणि सामाजिक सलोख्याचे आव्हान आहे, ज्याकडे तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे.
संबंध आहे. आता सध्या जी महाराष्ट्रामध्ये हे जे वादळ चालू आहे, हे गोवंश हत्या बंदीचा जो कायदा लागू झाला तेव्हापासून ही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि गोरक्षकांचा हा जो धुमाकूळ आहे, हे गोवंश हत्या बंदी झाली तेव्हापासून हा यांनी हा धुमाकूळ लावलेला आहे आणि हा त्यांनी एक व्यवसाय बनवलेला आहे. शासनानं आम्हाला असं म्हणायचंय की या सरकारनं या गोरक्षकांना व्यवसाय निर्मिती व्यवसाय हे निर्मिती करून दिलेली आहे त्यांना. आता मला सांगा की व्यापारी फक्त कुरेशी समाजाचा व्यापार करत नाही या भारतामध्ये, या महाराष्ट्रामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये. शेतकरी आणि कुरेशी समाज यांची परंपराची नाळ जोडलेली आहे. परंपरा वंशानुवंश गेले साहेब. आणि शेतकरी हा ज्यावेळेस आता जर्सी जनावर आहेत, आता जर्सी जर्सी गाई ज्या आता जर्सी गायांचं या ठिकाणी उत्पादन आहे. मला सांगा, हा पुणे जिल्हा, नगर जिल्हा, हा बीड जिल्हा, असे मोठे मोठे हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यामध्ये दुधाचं उत्पादन आहे. आणि मला माझं असं मत आहे की पन्नास हजार गाई या ठिकाणी असतील जर्सी. मग त्या गाई त्या गाईचं वीस वीस हजार लिटर दूध स्टार्टला सुरू होतं. त्यानंतर हळूहळू हळूहळू ती गाय दोन लिटरवर येते, एक लिटरवर येते. ज्यावेळेस ती गाय भाकड होते तर त्यावेळेस ती गाय काय करायची शेतकऱ्यांना, त्यावेळेस हा व्यापारी त्यांना दिसतो. आणि हे गाय विकून भाकड झालेली हे स्वतःचे काही पैसे घालून तो शेतकरी दुसरी वीस लिटरची गाय त्या ठिकाणी घेतो आणि त्याचा तो उदरनिर्वाह करतो. या व्यापाऱ्यावर अवलंबून आहे शेतकऱ्यांचा व्यवसाय, शेतकरी. दुसरी महत्वाची गोष्ट, पन्नास हजार ज्यावेळेस गायी या दुधाच्या आहेत तर त्यांनी जर समजा नर दिला, बळू ज्याला म्हणतात, ती गोरे काय करायचे, ती गोरे मोठे झाले ती गोरे काय करायचे, मग ते गोरे जे यांना विकले जातात आणि त्या गोऱ्यापासून नवीन पुन्हा दुसरी एखादी गाय खरेदी शेतकरी करतो आणि आपल्या लेकराबाळांचा उदरनिर्वाह करतो. अशी परिस्थिती आहे या ठिकाणी. आणि मोठमोठ्या कंपन्या, हे कंपन्या तुम्हाला मी सांगतोय, पण माझ्या समोर आहे अल कबीर कंपनी आहे, याचा ऑनर अतुल सबरवाल आहे, तो चालवतो. त्याच्यानंतर आरबीएन एक्सपोर्ट कंपनी आहे रफिक भाई, याचा ऑनर आहे सुनील कपूर. त्याच्यानंतर M K R frozen fruit export company आहे प्रायव्हेट लिमिटेड, याचा मालक मदन अबोर आहे. आणि अल्लूर कंपनी आहे, याचा ऑनर आहे सुनील सदर, सुनील खुद. आणि अशा जे मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, हे शासन चालवत आहे ना कंपन्या, याला माल एक्सपोर्ट शासन करतंय. पण आज येऊन कुरेशी समाजावर हे कशामुळे अन्याय आहे, याच्यासाठी आम्ही हे सगळा महाराष्ट्र आज या ठिकाणी बंद करतो.
हमने ये निर्णय लिया, हमने पूरे ज़िले को जोड़ा और हमने पूरा बंद का ऐलान कर दिया कि काला और पीला कोई कारोबार नहीं करेंगे हम, पूरा खरीदी बिक्री भी पूरे बाजार बंद रहेंगे।
कब तक बंद रहेगा? और
बेमुद्दत रहेंगे इंशाअल्लाह.
नजर चुकी से अगर चोरी से कोई काटता है तो उसको जुर्माना क्या है?
जुर्माना उसको पच्चीस हजार रुपये जुर्माना है पहली गलती पे. अगर दूसरी गलती करो तो पचास हजार रुपये, तीसरी गलती पे उसको जमात से बाहर निकालेंगे हम.
और ये कब से बंद रखा है तुम?
ये हमारा जुमा के दिन से तय है.
इसमें पूरे जिले के पूरे पूरे बीड़ जिले के पूरे समाज शामिल है क्या?
हाँ, पूरे बीड़ जिले के पूरे जिले के पूरे लोग यहाँ पे शामिल और सबके मशवरे से हमने ये तय किया, ये सब बंद रहेगा बोल के.
जो तुम्हारी कुरैश समाज की बैठक हुई, उसमें क्या निर्णय लिया गया?
आज पूरे ज़िले को शहर बीड़ में जी एन फंक्शन हॉल में बुलाया गया. चंद सालों से पूरे रियासत महाराष्ट्र में कुरैश बिरादरी को बहुत सारी परेशानियां दरकार हो रही थी, तो महाराष्ट्र के कुरैश बिरादरी के ज़िम्मेदारों ने ये फ़ैसला लिया कि हमको हर ज़िले के अंदर ये बंद करके हुकूमत को एहतजाज बताना है और पूरे महाराष्ट्र में ये कदम ज़िला ब ज़िला उठाया गया. और आज बीड़ के ज़िम्मेदारों ने हाजी अब्दुल जब्बार साहब और दीगर लोगों की क़यादत में पूरा बीड़ ज़िले ने ये कदम उठाया और सब ने हाथ उठाकर ये अज़्म और इरादा किया कि जब तक ज़िम्मेदारों का जो भी फ़ैसला है हमें मंजूर है और जब तक हुकूमत जो लंगड़ी बहरी गूंगी है हमारा मुतालबा, डिमांड और ऑफ़र जो है जब तक पूरा नहीं करेंगी, हमारे तकाज़े पूरी नहीं करेगी, ये बंद बेमुद्दत जारी रहेगा इंशाअल्लाह.